मॅनेजर म्हणून या इथे कामाला कार्यरत आहे जनशिक्षणमध्ये. आज आपण जी इमारत बघणार आहोत, तुमचा नर्सिंग असिस्टंटचा जो कार्य क्लास चालू आहे त्यामध्ये तुम्ही सगळ्या उपस्थित राहिलात आणि सगळ्या वेळात वेळेत काढून इथपर्यंत आलात. खूप छान लेक्चर झाले. तुम्ही तुमचे सुद्धा आभार का तुम्ही एवढा वेळ शांत बसून खूप छान लेक्चर अटेंड केलं. तर आता तुम्हाला Jan Shikshan Sansthan Raigad ही पर्यावरणपूरक इमारत म्हणून ओळखली जाते. तर ती पर्यावरणपूरक का आहे ह्याचं तुम्हाला मी प्रात्यक्षिक दाखवणार आहे का आम्ही पर्यावरणपूरक म्हणतो. तर आम्ही इथे विजेचा वापर कसा केला जातो, वीज बचत कशी केली जाते, वीज निर्मित कशी केली जाते, पाण्याचा वापर आम्ही कसा करतो, आम्ही बाहेरून पाणी न आणता पावसाचं पाणी रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या साहाय्याने आम्ही कसं ते साठा करतो आणि कंपोस्ट खत कसं तयार केलं जातं. हे तिन्ही आम्ही म्हणजे कचरा आहे तो आम्ही बाहेर फेकत नाही, पावसाचं पाणी आम्ही वाया घालवत नाही आणि लाईट आम्ही आमची कशी निर्मित करतो. तुम्ही जिथे बसताय तिथे आम्हाला लाईट बिल येत नाही, कारण की आम्ही झिरो बिलवरती चालतो. आमची एवढी मोठी इमारत आहे, एवढे फॅन आहेत, लाईट आहेत, तर आम्हाला झिरो बिल येतं, कारण की आमची पर्यावरणपूरक इमारत आहे. आम्ही वीज कशी निर्मित करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिले प्रथम म्हणजे तुम्ही ज्या हॉलमध्ये बसलात तो हा आमचा ट्रेनिंग हॉल आहे. तुमच्यासारखे जे वेगवेगळे लेक्चर्स होतात, प्रोग्राम होतात, पी एम विश्वकर्मासारखे लेक्चर होतात, बार्बर, टेलरिंग असे क्लासेस इथे होतात. तर ह्या क्लासेससाठी सुद्धा हा हॉल उपलब्ध केला जातो. तसेच जनशिक्षणमध्ये बाहेरून टूर्स येतात, गेट टुगेदर असेल, कोणाचा बड्डे सेलिब्रेशन असेल तर ते सुद्धा प्रोग्राम करण्यासाठी आम्ही हा हॉल उपलब्ध करून देतो. नॉमिनल चार्जेस आम्ही घेतो. राहण्याचे गादीचे चार्जेस फक्त असतात आम्हाला. राहण्याचे तुम्हाला गरम पाण्याची सोय आहे, एक गादीची सोय केलेली आहे, वॉशरूमची सोय आहे. तुम्हाला जर प्रोजेक्टर लागत असेल तर प्रोजेक्टरची सुद्धा सोय केलेली आहे, साऊंड सिस्टीम आहे, खाली नाश्त्यासाठी टेबल खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक हवेशीर आणि खूप म्हणजे गर्दीमध्ये गोंगाट, गाड्यांचा आवाज वगैरे असा न असता एक तुम्हाला निसर्गनिर्मित अशी जागा तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेली आहे. जर कोणाला वस्तीसाठी किंवा गेट टुगेदरसाठी हॉल हवा असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा इथे येऊ शकता. जनशिक्षण ही व्यवसाय प्रशिक्षण देत असते. व्यवसाय प्रशिक्षणामध्ये वेगवेगळे कोर्सेस जनशिक्षण शिकवत असते. तुम्ही जेव्हा डिस्प्लेचा येताना जे डिस्प्ले बघितले, डिस्प्लेमध्ये वेगवेगळ्या वस्तू बघितल्या असेल ना, तर जनशिक्षणमध्ये शिरतानाच लोकांना कळलं पाहिजे का ही इमारत नक्की कसली आहे. तर तिथे ते प्रोडक्ट लावलेले आहेत ते बघितल्या लोकांना कळतं का जनशिक्षणमध्ये हे क्लासेस घेतले जातात का, ह्याच्यासाठी ही ओळखली जाते का, म्हणून ते डिस्प्ले आम्ही लावलेले आहेत. तर जेणेकरून टेलरिंग आहे, पार्लर आहे, कुशन मेकिंग आहे, रजई मेकिंग आहे, नर्सिंग असिस्टंट हा कोर्स सुद्धा लोकांना माहिती नव्हता, नर्सिंग असिस्टंट म्हणजे काय. तर कोरोना काळात बऱ्याच असिस्टंटची जाहिरात निघाली, नर्सेसला जेवढं.